मंडळी, तर आम्ही आज जातो फिराक. खंयचा सांगूचो ना तुमका, डायरेक्ट समजतला. आम्ही असो तसे चौघ जण असो, पाच जण असो, पाच जण. हेल्मेट घेऊसाठी मी इल्लेले वर. आता असत तडे 1 2 3 4 वाट बघतात माझी. थांबा, तुमका दाखवतो, वाट बघतात. थांबलो शिवकृपा ऑटो गॅरेजमध्ये. सुजलचा ब्रेक बदलूचो आम्हाला थांबलो. अरे आम्ही तिघ जण वाट बघतो, 1 2 3.
तसं मला लॉक बनवतो.
मग
काय मेला असा असा वाकडा करून.
तसंच.
मग असंच वाकडं करूचा, तुका कट करतो.
हैसून असं शर्ट.
तर आता आम्ही पोचलो, आता पंदुरात पोचलो आम्ही. आता जावासाठी गोळाचा आमका आणि कुडाळच्या दिशेने जाऊचा.
बघा, ॲटिट्यूड दाखवतात.
पंदुरात इलो आता, पंदूरचं बाजारपेठ आहे ही. हा, पाण्याची बॉटल बिसलरी घेऊसाठी थांबलेलो आम्ही तडे. आता चाललो आम्ही पुढच्या आपल्या आमच्या मार्गात. ते दोघ जण पुढे गेले आहेत, त्यांका पाठी काढूचा आमका.
बघा इकडे. सावली.
सावळेल थांबाय आणि पाणी पिऊया वायच, एक एक घोट पिऊया.
गाडीत पण जरा.
धर धर, झाला काय रे रे, धर लवकर पी. गुटू गुटू गुटू, चव सांग लवकर.
आई गो, किती पाहिजे?
सांग, चव सांग, चल लवकर.
ह्यासाठीच राव. सगळा संपवू नको रे, वाजता ठेवा.
ठेवा, ठेवा.
तर आपली गाडी का बंद पडतात, त्याच्यामुळे लांब लांब राहायला नको, पुढे पुढे जावाया, नाही तर वांगे होती.
पाणी बिणी पिलो आणि चाललो आमच्या मार्गात.
हे बघा, मागा कशी वडी येतात ते बघा.
तुमका जास्त काय दाखवते नाही, मेन मेन पॉईंट दाखवतलोय.
बॉटल असं घ्यायची, जरा हवा काढायची, चिडायची मस्तपैकी.
आता आम्ही NH 66 हायवेवर इलो.
चला.
हे काय थांबलेले, चल.
मी पोचलो जाग्यार, थोडं जाऊचं आमका.
तुम्ही सांगता तेव्हा आम्ही ऐकून घ्यायचं बाबा. ऐकून घेतलं झालं ना, विषय ठरला ना.
हा, एंट्री फी 20 रुपये, आम्ही 100 रुपये दिलो, 5 जण हो आम्ही.
हो, कसं सांगा बघा.
तुझे 20 रुपये देते नंतर सुट्टे नाही माझ्याकडे आता.
परत परत बघा, असा व्यवहार कोणी करत नाही आधी पहिलं सांगतो तुम्हाला. तरी
चललो, ते गाईड करूक चलले आमका. आम्ही दोघ जण पाठीमागे. पुढे पण एक व्लॉग बनवता पुढचो.
तुम्ही पोचणार आम्ही 9:30 आम्ही
हे बघ बंडत ते.
संध्याकाळी येऊ होईल.
असा.
एवढ्यात काय जरा गरमी असताना सध्या दिसतं नाही, जाऊचे नाही.
तुम्हीच काका दराडकर.
उजी हाती.
ते बघ.
खालती.
थोडे बसले हो. म्हणजे ते थोडे बसान दिलेली होत. ही बघा नदी, ह्याच्यातच होत मग खंयसून रे वाटा जर सागी नाही जास्त येऊ. ये मरे.
हम्म.
खया.
दिसली, एक दिसली, दोन दिसले.
ती बघ, ते बघ, दोन, ते बघ. दोन.
जखमी दिसता सांगू.
काय ती?
माहिती बरी आहे.
ती ती छोटी आहे ती.
एक, दोन.
छोटी आहे. ही बरी आहे घसघशी.
हम्म.
घेऊन जाऊ.
आपल्याकडे एवढी इलेली.
काय तेवढी?
मटण घालता.
काय राहिलं ते गाईड?
मटण घालता.
पण जाड असले तर काय जायत रे?
यो मासे ते बघ.
मार लवकर.
जखमी आहेत का रे?
ही मगर हा.
सगळे जास्त होतात ते.
ही बाबा ही. अरे ती असा मारत ती मग ती बघ, ती आता पहिला खडकासारखा होता, आता बघ.
होय रे.
वाजवता ये गो मालक असा ये गो.
इले रे.
होय रे होय. ती बघ शिटी बरोबर असता, शिटी बरोबर असता.
मार मार, सिटी मार, सिटी हा. मार.
अरे ही वजन टाकून
काय ते भारी आहे.
मालकाची कॉपी किट केली आहे आमच्या ग्रुप मेंबरने.
बघ कशी मगर.
पाणी येत होता.
होय, ती बघ मग.
ते दोन मगर जाते.
ही होय रे होय.
तो वाघ.
सुधले बरोबर सांगितलंस तू.
लोकांची मगरी बघतात पाण्यात.
सिटी वाजव.
ती मगरी पाण्यात नाही उशी.
बघ पटकन बाहेर पडली.
सगळी
मार मार, अजून मार.
मास्टरच आहे.
तू थोडे चलून येतात बोलो.
मार मार. बोला नको रे, गाय घे.
बोललास काय जात?
तर आमचे मगरी बघून झाले, आता चाललो आम्ही घरात. ते चालले गाडी आणू.
किती दिसले?
व्लॉग आम्ही
6-7.
6 दिसले, 8 दिसले, 8.
तो बॅटरी उतरता. तो बॅटरी उतरता.
तर आम्ही हेच व्लॉग खतम करूया. बाय बाय, पुढच्या व्लॉगमध्ये भेटाया.
तो तो.